Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal तालुक्यातील कंडारी गावातील दोन ग्रामपंचायत सदस्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यामुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. चौदा वित्तातील व इतर निधी आयोग यांच्या नियोजनाप्रमाणे व सदस्यांना विश्वासात न घेता तसेच नियमाप्रमाणे न करता निधीचा मनमानी पद्धतीने वापर करीत असल्याने आज दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर सूर्यभान पाटील व सौ सविता मोरे यांनी कंडारी ग्रामपंचायतीचे ग्राम विकास अधिकारी यांच्याकडे आपल्या पदाचा राजीनामा मंजूर करण्याबाबतचा नमुना सादर केला आहे. मागील झालेल्या तक्रारीमुळे आम्हाला कोणत्याही कारवाईला सामोरे जावे लागू शकते याचे भान ठेवून हा राजीनामा देण्यात आलेला आहे. मागील तक्रारीची दखल गटविकास अधिकारी आणि जिल्हा परिषदचे अधिकारी यांनी आज पावती सुद्धा घेतलेली नाही. प्रशासनाच्या या मनमानी कारभाराला तसेच दडपशाहीला व नाकर्तेपणाला कंटाळून हा राजीनामा देण्यात आल्याचे डॉक्टर सूर्यभान पाटील यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना म्हटले आहे. या राजीनाम्याची प्रत जिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी भुसावळ अशा इतर कार्यालयातील अधिकाऱ्यांना सुद्धा पाठवण्यात आलेली आहे. त्यांच्या या राजीनाम्यामुळे कंडारी ग्रामपंचायत व कंडारी गावामध्ये एकच खळबळ उडाली आहे.
पण राजीनामा दिलाय कंडारी ग्रामपंचायतला, कोणत्या हेतूने हा राजीनामा दिलेला आहे आपण?
राजीनामा देण्याचं कारण एकच आहे की गावामध्ये कुठलेही विकास कामं होत नाही आहेत. पैसे जवळपास दोन कोटी रुपये पडून पडून आहेत ग्रामपंचायतीला व कामं जे चालू आहेत फक्त एक मनमानी नियमबाह्य कामं करायचे व त्याच्यातून अर्थार्जन होईल असेच कामं करायचे. या याच्या संदर्भात तक्रारी आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव व गट विकास अधिकारी पंचायत समिती भुसावळ यांना तक्रारी आम्हीही दिल्या, गावकऱ्यांनी सुद्धा दिल्या, परंतु अधिकारी सुद्धा प्रशासन सुद्धा यांच्याकडे या आमच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करीत आहे व गावात जे नियोजन न करता जे कामं चाललेले आहेत व नियोजनाप्रमाणे न कामे करणे याला कंटाळून आम्ही यांच्या दडपशाहीला, नाकर्तेपणाला कंटाळून आम्ही राजीनामा दिलेला आहे.
मंजूर झाला का दादा आपला राजीनामा हा?
राजीनामा त्यांच्याकडे आम्ही सुपूर्द केलेला आहे.
किती लोकांनी दिलेला साधारण?
राजीनामा दोन लोकांनी दिलेला आहे, एक मी आणि सविता शामराव मोरे यांनी.